नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं दिल्यानंतर ओबीसी नेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत असून पुण्यात राज्य मागासवर्ग आयोगाच्या कार्यालयासमोर ओबीसी नेत्यांनी आंदोलन केले.
काय खाली डोकं वर पाय. ओबीसीचा घात करणाऱ्या जीआरचा करायचं काय? खाली वर पाय. अरे जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. ओबीसी प्रथमतः जो 27 तारखेला जो GR निघालेला आहे त्या GRचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करते सकल ओबीसी समाजाच्या वतीने आणि मनोज जरांगे यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी, कारण सुप्रीम कोर्टाचा त्यांनी खुलेआम अवमान केलेला आहे. कारण सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच त्या समाजाला मागास नाही म्हणून आरक्षण नाकारलेलं असताना त्यांनी सुप्रीम कोर्टाचा अवमान करून जातीय दंगली घडवून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मनोज जरांगेवरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि अटक करावी ही आमची प्रमुख भूमिका आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे बोगस सर्वेक्षण चालू आहे या सर्वेक्षण तात्काळ थांबावं हीच आमची दुसरी भूमिका आहे.
प्रथमतः 26 जानेवारी रोजी जो पाटेचा GR काढला तो अनधिकृत GR काढला, झुंडशाहीला घाबरून काढलेला GR आहे. एक बाब 26 जानेवारी 1950 साली संविधान दिलं, ते संविधान पायदळी तुडवायचं या सरकारने काम केलेलं आहे. आणि राज्य मागासवर्गीय आयोग म्हणतो तुम्ही, आयोग नेमला आत्ता, ते सुनील शुक्रे हे कट्टर मराठा समर्थक आहेत, ते मराठा समाजाचे आहेत. राज्य मागासवर्गीय आयोग हा घटनेनुसार मागासवर्गीय लोकांचा असावा, त्यात मागासवर्गीय सदस्य असावेत. हा सगळा मराठाच आयोग केलेला आहे सरकारने. आणि काय ओबीसीला न्याय देणार आहे? मागासवर्गीय आयोग हाच ओबीसीला न्याय देत असतो. ते सगळे मराठा असले ते मराठा समाजाचीच बाजू मांडणार आहेत. सरकारने लोकसभेचं भविष्य पाहून ओबीसीला संपायचा कार्यक्रम राबवलेला आहे आणि ओबीसी त्याला मतदानातून उत्तर देईल.
नमस्कार, मी गौरी पिंगळे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुणे शहर कार्याध्यक्ष. 3 फेब्रुवारीला मोठ्या प्रमाणामध्ये नगरमध्ये सभा होणार आहे भुजबळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली. तरी मी समस्त ओबीसी बांधवांना विनंती करते की आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येऊन या साहेबांच्या पाठीमागे पाठिंबा द्यावा. आणि मराठा समाजाला मी सांगेल की जर तुम्ही आमच्या एकट्या भुजबळ साहेबांवर दबाव आणून त्यांना पाडण्याचा जर तुम्ही वारंवार उल्लेख करत असाल तर आम्ही तुमचे 160 आमदार पाडू, एवढं मी सांगेल.
आपण या ठिकाणी राज्य मागास आयोगाच्या कार्यालयासमोर उभा आहे, परंतु सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर असं लक्षात येते, हा राज्य मागास आयोग नसून हा मराठा आयोग झालेला आहे. या आयोगाचे जे अध्यक्ष आहेत सुनील शुक्रे हे न्यायाधीश, यांनी सर्व न्यायालयाची तत्व ही पायदळ गुंतवली आहे. खरं म्हणजे त्यांना लाज वाटायला पाहिजे की त्यांनी या अध्यक्षपदावर यायला नको, कारण इंदिरा साहनीच्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जे आसक्ती आहेत, जे जातीच्या बाजूने आहे, अशा लोकांची नियुक्ती करण्यात येऊ नये. आणि सुनील शुक्रे हे तर जरांगेच्या भेटीला गेले, मराठ्यांना आरक्षण मिळावं त्या सल्लागार समितीमध्ये आहे, म्हणजे त्यांची त्यांच्या जातीबद्दल आसक्ती आहे, ते या पदावर राहण्याच्या लायकीचे नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या आयोगाकडून जे काय झालेलं आहे, 100 रुपयाचं प्रतिज्ञापत्र द्या आणि मराठ्याची जात बदलवा आणि कुणब्याचं प्रमाणपत्र घ्या. हा काय खेळ खंडोबा, न्यायाचा खंडोबा या देशामध्ये या राज्यात लागलेला आहे. संपूर्ण या अध्यादेशानं, या मराठा आयोगानं ओबीसी विद्यार्थी जे विद्यार्थिनी आहेत त्यांचं शैक्षणिक आणि नोकरीतलं नुकसान केलेलं आहे, त्यांना वारं सोडलेलं आहे आणि म्हणून हा अध्यादेश रद्द झाला पाहिजे. हा जो आयोग आहे या आयोगाच्या अध्यक्षांना तात्काळ बरखास्त केलं पाहिजे. शिंदे समिती तात्काळ बरखास्त झालेली पाहिजे. आणि हे जे सर्वेक्षण आहे बोगस सर्वेक्षण आहे, बोगस मराठा आयोगाच्या बोगस अध्यक्षाचं हे बोगस सर्वेक्षण आहे, हे संपूर्ण सर्वेक्षण रद्द झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो. आणि त्याच्यासाठी आता ओबीसी युवक विद्यार्थी हे रस्त्यावर तर रस्त्यावर राहणार नाही असं सुद्धा मी या ठिकाणी सांगतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.